लई खराब झाले रे कांदे, नुकसान झालं कांद्यांचं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असा मेकअप केला असेल का वीरा? माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, आजी, आजोबा, काका, मावशी आणि आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थी आहे आज. चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. बाप्पाच्या कृपेने तुमचंही चांगलं हो आणि माझंही चांगलंच हो. चला म्हटलं सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग करूया, म्हणजे ब्लॉगला सुरुवात करता येईल. छान वाटतंय ना आज लवकर आवरलंय सगळं. मम्मीकडे आली ना लेट लेट होतं रोज. माहेरी आलं का खूप असं निवांत असतं ना. आमच्या सुट्ट्या संपत आल्या, आम्हाला पण जायचं आहे आमच्या घरी. तर मुलांना करमत नाही ना असं, म्हणजे कोणी असू दे, थोडे दिवस करमत, नंतर घराची आठवण येते ना. आता वीराचं दोन तीन दिवसापासून चाललंय, आई घरी कधी जायचं, घरी कधी जायचं. तर इथे ना राधूनी गाणे लावलेले होते, शिवचं आवरलं होतं, तो नाचत होता, वीरा पण नाचत होती ना. तो असं काही वेगळं करतो ना, आम्हाला फार म्हणजे असं कौतुक वाटतं त्याचं, प्रत्येक आईवडिलांना वाटतं, लहान मुलांचं तर सगळ्यांनाच कौतुक असतं. वीराचं पण, आमची वीरा अजून काही नवीन करते ना तर खूप छान वाटतं. एकमेकांना बहीण भाऊ पाहिजेच असे मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी. एकटं असलं ना तर काही नसतं, म्हणजे आता सध्या नाही का एकटं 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 नको आहे, दोघं तरी पाहिजे ॲटलिस्ट मनातलं सांगण्यासाठी, सुखदुःख वाटण्यासाठी. तर वि म्हणजे आमचा शिव आला ना त्याच्यानंतर विराजमध्ये बराच फरक पडला आणि भरपूर नाही का छान आहे, मस्त छान वाटतं. आमची आंघोळ झाली मायलेकांची, या दोन्ही मायलेकी पारुशाचे. हा बाबू, आ आ आ आ कशा गोळ्या घेतो शिव डेंटॉनिकच्या, छान आहे का रे? डेंटॉनिकच्या गोळ्या दिल्या शिवला, चांगल्या असतात, होमिओपॅथिक आहे ना, मग त्याने काही साईड इफेक्ट पण होत नाही. मी वीराला पण दिल्या होत्या ना, लहान मुलांना खूप असं आहे ना त्रास होतो, दात निघतात ना तेव्हा त्या गोळ्या देत जा, खूप चांगल्या असतात, त्याने काही साईड इफेक्ट पण होत नाही. आम्ही विराला दिले ना, तुझे दात वगैरे अजून छान आहे का वीरू? वीरा दाखवते, दाखव कसं दाखवते. शिव पण घे. हा ना रोज येतोय, आम्ही आल्यापासून मी त्याला पोळी टाकते ना, रोज इथं येतो आणि पोळी खायची वाट बघत असतो. धर खा आता, चांगलं असतं कुत्र्यांना पोळी दिलेलं. आपण गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा आपण चार श्वानांना खाऊ घालतो. गेला पोळी घेऊन पळून. तू मुंबईला गेला होता ना, आंघोळ नाही केली, अजून झोपलेला होता, रात्री खूप उशीर आला. तर आपले हे ना फिंगर चिप्स मस्त सुकताय, उन्हामध्ये टाकले मम्मीने, पलंगावरच टाकले, आज टेरेसवर नाही नेलं काकूंच्या. नाही तर बटाटे उकळत टाकले पातेल्यामध्ये. आम्हाला तिघींना उपवास आहे ना, आज चतुर्थी आहे बाप्पाची आपल्या, संकष्ट चतुर्थी, मग उपवास आहे तिघींना, पप्पांना आणि अक्षुला उपवास नाही, तर त्यांना काहीतरी करेल आता.
तिला शेंगदाणे भाजत ठेवले. मम्मी गेली काकूच्या घरी निघून. बरं राधूनी बघितलं म्हणे काय इकडं ताई बघ.
मला वा वास आणि आवाजावर.
राधूला ना म्हणजे खूप असं काय ग सेन्सिटिव्ह नोज आहे राधूचं जास्त, तिला पटकन कळतं काय झालेलं आहे, काय कशात काय टाकलेलं आहे. किती लांब असला ना तरी का ग ते तारक मेहतामध्ये नाही का डॉक्टर हाती नाही म्हणतो चार किलोमीटर के दूरी पे भी होगा ना खाना तो स्मेल आती है, तसं आहे राधूचं. मम्मीने ना हां मम्मीने ना साबुदाणा भिजवून ठेवला होता रात्री, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. मम्मीने दही पण काढून ठेवलंय, चटणी करायची ना गोड आंबट मस्त, त्याच्यासाठी. पीठ साबुदाणा वड्याचं पीठ तयार करती. बटाटे कमी टाकले ना मम्मी, एकच बटाटा टाकला एवढ्याला.
एकच टाक.
बटाटे जास्त असले ना तेल खूप जातं. हळू तेल तेल उडेल,
गॅस मम्मी फ्लेम थोडी कमी कर ना गॅसची.
हळू थांब, गॅस कमी कर मम्मी थोडंसं. आता तुम्हाला ऑर्डर नाही का गं? पाऊसही चालू आहे.
नाही ग, पाऊस चालू आहे ना. पावसाचं कसं काय भेटत? आपणच करायचं.
हा ना, आपलं राहिले अजून करायचं बाई.
आपलं काही नाही, पापड बनव.
अक्षू सावली करतोय काकून, त्यांना खूप ऊन लागतंय ना, खूप ऊन आहे आता. पाऊस गेला आपल्याला असे पाऊस पण नको ऊन पण नको, नेमकं हवं तरी काय.
कैची रे.
दोरी आहे का काकू जास्त? तुम्ही पण या मस्त जेवायला. जेवायला म्हणजे उपास आहे, उपासाचं फराळाचं करायला या आमच्याकडे, फराळाचं करायला असं म्हणता. शिवानी बसले, शिव बघा एवढा खायला शिव तू मांडी घातली शिवनी पहिल्यांदीच, मांडी घालून बसली शिव.
जर काय
मम्मीने बाकी ते तळून ठेवलंय का मम्मी? गाव जेवण घालायचंय का असं राधू म्हणत होती, मी नाही. राधू म्हणती मम्मीने बघा किती तळून ठेवलं, अजून खाली एक ताटलीमध्ये. पोरांना लागतं ना दिवसभर, त्याच्यामुळं
तरी म्हणलं असेल हिशोबाने तळलं.
मग म्हणती मग कमी तळलं असं.
अगं त्याच्यात हेच नाहीये, बॅलन्स नाहीये, बॅलन्स नाही तर कुठून?
या तुम्ही पण मस्त साबुदाणा वडा खायला. शिव हाय कर, हाय हाय कर.
घे इकडे.
काय केलंय वीरा? वीरा बा कशी, वीराला झोप नाही उन्हाची. काय करती ग? मेकअप केलाय माऊनी, बोण्या घालून दिले बघू. <laughs> शांत वीरा, शांत. ह्या बा वीरा कशी लिपस्टिक लावली बा वीरा, पुन्हा लिप्स काळे करून ठेवले. तू कपडे सुद्धा उलटे घातले दीदी, बघ बरं. अय डान्स, तू कपडे उलटे घातले बघितले का तू? झोपा नाही, शिवला झोप नाही, हिला झोप नाही. किती ऊन लागू राहिलं बाहेर बघ, किती ऊन लागतंय. नीट वॉश करते आता. लई खराब झाले रे कांदे, नुकसान झालं कांद्यांचं. किती छान कांदे होते ना, किती नुकसान झालं शेतकऱ्याचं, खरंच अवघड आहे. कष्ट करावं लागतं आणि असं राहतं, म्हणून मम्मीला खूप टेन्शन येत होतं. जाळ्या भरून ठेवतात ते मम्मी त्यांनी ना चांगले कांद्यांच्या ना जाळ्या भरून ठेवल्या, निवडून ठेवताय आता मार्केटला नेण्यासाठी. बारीक छोटे मोठे कांदे.
अहो दोन बिघे कांदे करायचे माणसं, तिथं पावडरला हात नाही लावायला कोणी.
लय खराब झाले का मम्मी?
मग मी इथून पुढून पाहिजे इकडं, इथं पाठी मांग पुढे याच्या पेक्षा नाही तर पुढची मांग, ही मागची पुढ पुढून पाय बरं एकदम. अगं याच्यात तीन ठिकाणची जे आहे कोणते कांदे माहिती का जे.
आता पाऊस, वीरा गेली पावसामध्ये ना वीरो, वीराला खूप पावसात आवडतं. भांडे दरे पावसाने ना धुणच निघाले, धुण्याची काही गरज नाही आता. चला पाऊस कमी झालाय, चला मी राजूला भांडे घासू लागते, उपवास पण आहे ना आज, परत स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर इकडे ना खूप भयंकर पाऊस झाला, वाटत नव्हतं इतका जोरात पाऊस येईल, कारण की एवढा दहा बारा दिवस झाले ना त्यात इतका जोरात नव्हता, पण आज खूपच जोरात आला. म्हणजे इतकं कडक ऊन होतं आणि अचानक एवढे थेंब चालू झाले ना पावसाचे. खूप बघा नदीसारखं पाणी वाहते, जसे काही छोटी मम्मी ते म्हणतात छोटी नदीच तयार झाली, एवढं नदीसारखं पाणी चालू आहे. आणि इकडे कसं बागायती वगैरे आहे ना, झाडं वगैरे बरेचसे, त्याच्यामुळे इकडे पावसाचं प्रमाण असतं, भरपूर पाऊस पडतो मम्मी त्यांच्या इकडे ना. आणि फळ तालुक्यामध्ये ना बराचसं पावसाचं प्रमाण असतं. तर मम्मी ते म्हणत होते की आता आता पडतोय अवकाळी पाऊस हा खूप पडून जाईल, आणि जेव्हा गरज असेल ना पेरणी वगैरे तेव्हा पडणार नाही नेमकं शेतकऱ्यांचे, तेव्हा हाल करेल हा पाऊस. तर अर्थात आपल्या हातात काही नाही, शेवटी देवाची देणगी असं म्हणतात.
वाजले सव्वा सहा संध्याकाळचे. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. गुड इव्हिनिंग बोल.
Good morning.
Good morning, good evening. Shiv
केशवले झालेले. शिव कशा बघतोय? हाय हाय कर शिव. हा, शिवला तेवढंच येतं, हाय करतो फक्त. तर संध्याकाळचे सव्वा सहा झाले, पाऊस अजून थांबलेला नाही. आम्हाला जायचं होतं बाहेर, पण आता सगळा प्लॅन गेला पावसाने, सगळं केलं ना, बरं नाही ना, घेऊन नाही जाते ना बाहेर. वीराचं जेवण नाश्ता बाकी नाही ग, जेवण नाही, नाश्ता बाकी आहे. आज उपवासच, वीराला पण उपवास घडला आज चतुर्थीचा. का ग, बाप्पा आशीर्वाद देईल ना? नाचते, वीराला खूप आवडतं नाचायला. चला, शिरा केला, तू खाशील ना मग? हा, मेकअप करायचा. वीरा म्हणते मला, हा
आयशॅडो मेकअप, आयशॅडो पण लावायचं, लिपस्टिक लावायचं असलं.
मला एवढं माहित नाही मेकअपचं, एवढं तिला माहिती आहे. ती म्हणते मी तुला तू मला मेकअप करू दे तरच मी खाईल, नाही तर मग मला मोबाईल दे. तर मोबाईल नाही द्यायचा आहे. कालच बोलले ना ग डॉक्टर, काय बोलले ते काका?
मोबाईल नाही द्यायचं.
मग उपाशी हा
खायचं तर खायचं, खायचं तर खायला, नाही तर नाही खायचं.
मग आता खाईल तर खाईल, नाही तर नाही देणार. मला पण मेकअप नाही करायचा आहे. सगळ्या मुलांना ही ट्रिक वापरायची. ते डॉक्टर म्हणे उपाशी ठेवायचं, एक दिवस राहील, दोन दिवस राहील, तिसऱ्या दिवशी बरोबर खायला मागतील ना ग. मग जाऊ दे, काय मला मेकअप नाही करायचा, चेहरा खराब होईल माझा. मग करते का मग? छान करशील ना?
हा हा.
नक्की? बरं चला चला, आता वीरा मेकअप करते. कसा मेकअप करते बघा हा. खूप छान मेकअप करते आमची वीरा.
घालून ठेवलंय आईचं मेकअप करायचं. तर मी आहे फाउंडेशन पहिलेच लावायची ना, कारण की मला फाउंडेशन खूप आवडतं.
ठेवून ये जा, ठेवून ये, ठेव पटकन,
आणि एवढं एवढ्या एवढं झालं.
ठेव ठेव
आणि मी आईसाठी गाला लावायला घेतलंय.
काय ते
ठेव.
मला नाही माहित काय ते
माऊली विचार काय
ब्लशर ठेव, ठेव दादा ते.
ब्लशर आहे आणि eyeliner, foundation, lipstick, eye shadow एवढंच आहे फक्त.
एवढाच मेकअप सामान आहे तुझ्याकडं?
हा,
खूप कमी आहे ग.
आई शॅडो बघू ग, कुठून काढली?
आमच्या बॅगेतून.
माझीच आहे, हेच दिले तुझ्या आई. विचार.
आता बंद करता. आता मी तुझे मेकअप करते.
हा बरं चल.
ओय, तुम्ही तुम्ही दोघी पेशंट असणार,
पेशंट क्लायंट राहता, क्लायंट
पेशंट पेशंट असते पार्लर मध्ये, क्लायंट काय राहतं?
क्लायंट,
हा, कस
दवाखान्यात राहता पेशंट.
कस्टमर राहतं, काय राहतं?
कस्टमर.
हा,
तुम्ही दोघी कस्टमर राहिला.
मुली खूप हट्टी असतात. तुमच्या मुली पण अशाच हट्टी आहेत का, अशाच करतात का? मला नक्की कमेंट्स करून सांगा. बस ना, प्रोडक्ट खराब होऊन जातील ते.
माधुरी दीक्षित पण, माधुरी दीक्षित फिकी पडेल एवढा भारी केला.
लय लय डोळे भरवले.
माधुरी दीक्षित ठीक पडेल मावंती. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असा मेकअप केला असेल का वीरा? बघा वीराने कसं करून दिलं ड्रेसला मॅचिंग. काय ग हे, काय लावलं ग?
Eye shadow,
काय शॅडो इथं काय लावलंय?
ब्लशर.
ब्लशर मला पण नाही माहिती एवढे प्रोडक्ट, एवढं तिला माहिती कुठं काय काय लावायचंय. तेव्हा कसं केला विरान मेकअप? मीरा मी डायरेक्ट भूत दिसू राहिले सगळे. आपल्या युट्यूब फॅमिली घाबराल ना मला. <laughs> कशी दिसते मी? हा, पाहिजे कसं लावलं राजू?
पण तिला किती नॉलेज आहे, बरोबर. ती ब्ल्यू ब्ल्यू कॉस्ट्युम वर ब्ल्यू कलर लावलाय.
मग आता ब्ल्यू कलर घातलेला आहे ना मी ड्रेसचा, ब्ल्यूच लावलाय तिने बरोबर. ती बघते ना त्याच्यामुळं.
फक्त दाजी म्हणता फोन नको करू, व्हिडिओ कॉल.
<laughs> कसा मेकअप केलाय, कसा आहे विराचा मेकअप? आवडला का तुम्हाला? ऑर्डर द्या मग विराकडं.
हा, मग मी त्यांच्या घरी येईल मेकअप करायला.
<laughs> तुमच्या घरी येईल मेकअप करा. मग त्यांना विचार ना, मेकअप आवडला का आईचा?
आईचा मेकअप आवडला का? मीच केलाय आईचा मेकअप.
मग कमेंट्स करून सांगा.
आता मग तुम्ही माझ्या खैल तर खेडवाडी मामा का, मग मी तुला तुम्हाला खूप मेकअप करून येईल.
हा, असंच भूतानी मेकअप करून
आणि प्रोडक्ट कोणाचे वापरणार? खूप मेकअप करते.
<laughs> माऊचे प्रोडक्ट वापरायचे का कधी? चला, मी चेहरा क्लीन करते आता क्लिन्झिंग मिल्कने.
मग
तिचा हट्ट पुरवायचा होता ना म्हणून केलंय. का ग विरो? का पाऊस चालू आहे ना, तिसारखी पावसात तिला बरं नाही वाटत आहे, आजारी झाली ना त्याच्यामुळं. चला आता क्लीन करून क्लीन करून घेते, स्वयंपाक करायचा आता.
काम केलं कामातून.
गरम चहा प्यायला. मी तर काही जास्त चहा घेतच नाही, मम्मीसाठी ठेवलाय. खूप थकली आज दिवसभर, खूप कामं केले ना. दूध नाही आणलं आज. चला धर मम्मी. हे ना इथं आदण ठेवलेलं आहे, पाण्याला तेल वगैरे टाकून ठेवतो ना. आमच्याकडे आदण म्हणतात, तुमच्याकडे काय माहिती काय म्हणतात, प्रत्येकाकडे वेगवेगळं म्हणतात. तेल टाकून आहे ना असं आहे ना गरम पाणी ठेवलं तिने करायला. जिलेबी करते कुळदाची. तर यामध्ये ना मी तुम्हाला रेसिपी नाही शेअर करू शकले. नेक्स्ट टाइम जेव्हा माझ्या घरी करेल ना तेव्हा रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल की आमच्याकडे कुठल्या पद्धतीची कुळदाची जिलेबी करतात, शेंगोळे पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणता नक्की कमेंट्स करून सांगा मला. तर मग म्हणे मी ना कुळदाची जिलेबी ओळून घेते एकदम बारीक, तिला एकदम बारीक लागते, म्हणजे आम्हाला अशी सवय एकदम छान लागते, कारण फुगल्यावर म्हणजे शिजल्यावर अजून फुगते ना ती, त्याच्यामुळे. तोपर्यंत म्हणे तू पोळ्या करून घेते. मी आता पोळ्या करून घेते छान गरम गरम. दिवसभरचा उपवास पण आहे ना, उपवास पण सोडायचा होता. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कमेंट्स करा छान छान. चला आजचा व्हिडिओ इथे सेंड करते, पुन्हा भेटू उद्याच्या. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.